हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त असे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते. तर इथं अगदी आपण दोन ते तीन साहित्यामध्ये मस्त कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी इथं मी तीन बटाटे घेतलेले आहेत बघा. इथं हे मीडियम साईजचे बटाटे आहेत माझ्याकडं. तुमच्याकडे जर मोठ्या साईजचे असतील तर तुम्ही ते यूज करा. तर पहिल्यांदा तर आपल्याला या बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर या बटाट्यावरची मी साल काढून घेते. कधीही फ्रेंच फ्राईज बनवताना बटाटे थोडे मोठ्या आकाराचे घ्यायचे, पण माझ्याकडे सध्या नाहीत, त्यामुळे इथे मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. तर बघा इथं मी तिन्ही बटाट्यावरची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे मी छान असं स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे. आता बघा आता यावरचं पाणी स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं एका सुती कापडाने बघा हे बटाटे छान असे कोरडे करून घेतलेत. आता आपल्याला याच्या छान अशा स्लाइस करून घ्यायच्यात. तर फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आपल्याला याच्या छान उभ्या आकारात स्लाइस बनवून घ्यायच्यात बघा. तर तुम्ही बघू शकताय अगदी पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम साईजच्या इथं मी उभ्या आकारात स्लाइस बनवून घेतेय बघा. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने याच्या मी सगळ्या स्लाइस बनवून घेतेय. इथं मी तीन बटाट्याची फ्रेंच फ्राईज बनवतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तीन ऐवजी जास्त घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने याच्या सगळ्या मी स्लाइस बनवून घेतलेल्या आहेत. जाडही नाही आणि बारीकही नाही बघा, मस्त उभ्या आकारात छान अशा मीडियम साईजच्या स्लाइस बनवून तयार आहेत. त्यानंतर बघा या बटाट्याच्या स्लाइस मी परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालाय, त्यामुळे समजून घ्या. त्यानंतर बघा एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकले. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकले. आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे बघा. तर पाण्याला छान उकळी आली की त्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेल्या बटाट्याच्या स्लाइस काढून घेणार आहे बघा. तर या बटाट्याच्या स्लाइस या पाण्यामध्ये टाकून आपल्याला अगदी तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायच्यात, म्हणजे जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, अगदी सत्तर ते ऐंशी टक्के इतका हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे बघा. जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बटाटा आपला व्यवस्थित असा शिजून तयार होतो. तर बघा आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता ह्या बटाट्याच्या स्लाइस मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे बटाट्याचे जे काप आहेत ते बघा त्या थोडंसं ओलसर आहेत, त्यामुळं आता आपल्याला याला छान कोरडं करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा एक सुती कपडा घ्यायचा. इथं मी एक स्वच्छ रुमाल घेतलेला आहे, सुती रुमाल आहे. या रुमालाने बघा ह्या बटाट्याचे ज्या काप आहेत ते काप मी व्यवस्थित असे कोरडे करून घेणार आहे बघा. अगदी हलक्या हाताने कोरडे करून घ्यायचं, नाहीतर काय होतं या बटाट्याचे तुकडे होऊ शकतात बघा. त्यामुळं अगदी हलक्या हाताने याला बघा छान कोरडं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बटाटा व्यवस्थित असं कोरडं करून घेतलेलं आहे, अजिबात पाणी वगैरे दिसत नाही.
आता या बटाट्याच्या कापावरती आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथं तीन बटाट्यासाठी मला तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. कदाचित तुम्हाला जास्त लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. आता कॉर्नफ्लॉवरने आपल्याला हे बटाट्याचे जे काप आहेत ते व्यवस्थित असे कोट करून घ्यायचेत बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बटाट्याचे काप मी छान असे कोट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे फ्राईज छान असे फ्राय करून घ्यायचेत बघा. त्यासाठी इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये छान असं तेलसुद्धा गरम करून घेतलंय. आता यामध्ये बघा हे बटाट्याचे काप मी हलक्या हाताने सोडून घेणार आहे. आणि हे जे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज आहेत ते आपल्याला मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचेत. कधीही फ्रेंच फ्राईज बनवताना गॅसची फ्लेम मीडियम करायची, त्यामुळं काय होतं आपले जे हे बटाट्याचे फ्राईज आहेत ते व्यवस्थित असे कुरकुरीत होतात बघा. त्यामुळे इथं गॅसची फ्लेम अगदी मीडियम करायची. तर तुम्ही बघू शकताय इथं हे फ्राईज मी छान असे फ्राय करून घेतेय. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे फ्राईज व्यवस्थित असे फ्राय होतात. तर बघा हे फ्राईज छान फ्राय झालेत, मी हे काढून घेते. आणि अशाच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे फ्रेंच जे काप आहेत ते सुद्धा मी या तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहे. इथं सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची. इथं जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल केली तर काय होतं, आपले बटाट्याचे जे काप आहेत ते व्यवस्थित फ्राय होतात, पण काय होतं दिसताना व्यवस्थित फ्राय झाल्यासारखे दिसतात पण आतून कच्चे राहतात. त्यामुळे शक्यतो गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर इथं आपले मस्त असे फ्राईज सगळे फ्राय करून झालेले आहेत. तर आता बघा आता त्याच तेलामध्ये मी सगळे फ्राय केलेले फ्राईज मी परत एकदा त्या तेलामध्ये टाकून अगदी एक ते दोन मिनिटांसाठी परत एकदा मी ह्याला फ्राय करून घेणार आहे. डबल फ्राय करून घेतल्यामुळं काय होतं आपले फ्रेंच फ्राईज मस्त असे कुरकुरीत होतात, अजिबात नरम पडत नाहीत. त्यामुळं मी परत एकदा याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी परत एकदा छान असं फ्राय करून घेणार आहे बघा. इथं मी कढई थोडीशी छोटी वापरली आहे, त्यामुळे जरा बघा फ्राय करायला थोडासा प्रॉब्लेम येते, पण तुम्ही इथं मोठी कढई यूज करा, त्यामुळे तुम्हाला हे फ्रेंच फ्राईज व्यवस्थित असे फ्राय करता येतील. तर तुम्ही बघू शकता इथं आपले मस्त फ्रेंच फ्राईज तयार आहेत. अगदी हलकासा सोनेरीचा कलर आलेला आहे, जास्त याचा कलर बदलू द्यायचा नाही बघा. मस्त फ्रेंच फ्राईज तयार आहेत. आता हे सगळे फ्राईज मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा आता यावरती मी अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण ऑलरेडी आपण बटाटे शिजवताना बघा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं त्या अंदाजानं मीठ घालायचं. इथं मी हे फ्रेंच फ्राईज असंच ठेवते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती बघा थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडासा चाट मसालासुद्धा वापरू शकता.
इथं आपले मस्त कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज तयार आहेत. हे फ्रेंच फ्राईज मस्त असे टोमॅटो केचपसोबत खायचे बघा, खायला खरंच खूप सुंदर लागतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे फ्रेंच फ्राईज घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खरंच खूप सुंदर लागतात. म्हणजे घरी मधल्या वेळेत बघा मुलांना काहीतरी चमचमीत चटपटीत खायची इच्छा होते, त्या टायमिंगला तुम्ही हे फ्रेंच फ्राईज नक्की बनवून देऊ शकता. बाहेरून फ्रेंच फ्राईज वगैरे आणायची गरज पडत नाही. घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात झटपट हे बनवून तयार होतात आणि त्यासोबत चवीला सुद्धा अप्रतिम असे लागतात. तर तुम्ही हे फ्रेंच फ्राईज घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.